नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासंदर्भातल्या महत्त्वाच्या अशा अपडेटमध्ये. तर दोन हजार चोवीसचा जो काही उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे तर त्यासाठी कोणते जिल्हे पात्र झालेले आहे किंवा कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र झालेले आहे, हेक्टरी किती मिळणार आहे, या शेतकऱ्यांच्या खात्यावरती किती प्रमाणामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे, तर त्याचबरोबर कोणत्या पिकासाठी जमा होणार आहे याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त दोनच दोन ते तीन मिनिटांमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका, जेणेकरून आतापर्यंत वंचित असलेले जे काही शेतकरी आहे पीक विम्यापासून त्या शेतकऱ्यांचा सुद्धा जिल्हा यामध्ये निघू शकतो. तर हेक्टर किती मिळणार आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावरती किती जमा होणार आहे आणि कधी जमा होणार आहे याची सविस्तर माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील चौतीस जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाचा असं अपडेट आहे. तर यामध्ये पहिला जिल्हा जो आहे तो म्हणजे अहमदनगर. तर अहमदनगर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा सरासरी ऐंशी हजार चारशे पंचेचाळीस जे काही शेतकरी आहे तर ते या शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा जो काही पीक विमा आहे तो मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. त्यानंतर नाशिक जिल्हा असेल तर नाशिक जिल्ह्यातील जर काही आपण आकडेवारी बघितली तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा सरासरी एक्क्याऐंशी हजार पाचशे नव्वद जे काही शेतकरी आहे हे पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्हा असेल तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा नऊ हजार सहाशे पंचवीस जे काही शेतकरी आहे हे क्लेमच्या माध्यमातून पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पास करण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा असेल तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे काही दोनशे अठ्ठावीस शेतकरी आहे तर त्या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून हा जो काही पीक विमा आहे तो जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यानंतर त्या त्याचबरोबर पाचवा जो जिल्हा आहे तो म्हणजे जालना. तर जालना जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा सध्या तीन लाख पंधरा हजार जे काही शेतकरी आहे हे पात्र करण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुद्धा जो काही पीक विमा आहे तो वितरित केला जाणार आहे. त्यानंतर सहावा जो जिल्हा आहे तो म्हणजे गोंदिया. तर गोंदियामध्ये नऊशे सोळा जे काही शेतकरी आहे हे क्लेमच्या माध्यमातून पीक विमा कंपनीने पात्र केले आहे. तर त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील एक लाख त्र्याऐंशी हजार पाचशे एक्क्याण्णव जे काही शेतकरी आहे हे पीक विम्यापासून वंचित होते, तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा आता जो काही प पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे तर तो पीक विम्याचा वाटपाचा मार्ग हा मोकळा करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव. तर जळगाव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा सरासरी पंच्याहत्तर हजार आठशे पन्नास जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर सातवा जो जिल्हा आहे तो म्हणजे सातारा. तर सातारा जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आठशे बत्तीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल तर संभा छत्रपती संभाजीनगरमध्ये अद्यापही एक रुपयासुद्धा पीक विमा वाटप झालेलं नव्हतं, पण या शेतकऱ्यांना सुद्धा आता क्लेमच्या माध्यमातून कंपनीने जे काही क्लेम पास केलेले आहे त्याच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जो काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे हा पीक विमा आता दोन लाख एक हजार आठशे अठ्ठावन्न जे काही शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर पालघर असेल तर पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा एकशे सत्तर शेतकरी, तर रायगड जिल्ह्यामध्ये एकशे नऊ शेतकरी, त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यामध्ये एक लाख पंच पासष्ट हजार शेतकरी जर हे पात्र करण्यात आलेले आहे. त्या त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन लाख प पस्तीस हजार सातशे एक्कावन्न जे काही शेतकरी आहे हे पात्र करण्यात आलेले आहे. त्यातनं नंदुरबार असेल तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा चार हजार सातशे सोळा शेतकरी, तर सांगली जिल्ह्यात तीन लाख नऊ हजार शेतकरी, तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये तीन लाख चौऱ्याण्णव हजार शेतकरी, तर त्याचबरोबर अमरावती जिल्हा असेल तर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा एक लाख पासष्ट हजार चारशे पंधरा जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर गडचिरोली असेल तर ग गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा चार हजार नव्याण्णव शेतकरी जे काही आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर धाराशिव असेल तर धाराशिव जिल्ह्यामध्ये पाच लाख एकोणपन्नास हजार सोळा जे काही शेतकरी आहे हे पात्र करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर लातूर जिल्हा असेल तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा वीस हजार शेतकरी, तर परभणी जिल्ह्यामध्ये चार लाख नव्वद हजार चारशे सोळा शेतकरी, तर वर्धा जिल्ह्यामध्ये स त्याच वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा सोळा हजार सातशे सत्त्याण्णव जे काही शेतकरी आहे हे पात्र करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तर नागपूर, तर नागपूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सरासरी पंच्याहत्तर टक्के पीक खरीप हंगामातल्या पीक विम्यासाठी तेरा हजार सत्त्याऐंशी शेत शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. तर हिंगोली जिल्हासुद्धा असा होता की हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा हा वाटप झालेली नव्हती, तर त्यामध्ये सुद्धा चार लाख सद सत्तेचाळीस हजार आठशे बेचाळीस जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर अकोला जिल्हा असेल तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा एक लाख सातशे चोवीस जे काही शेतकरी आहे ते क्लेमच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर धुळे जिल्हा असेल तर धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा बत्तीस हजार एकतीस शेतकरी, तर पुणे जिल्ह्यामध्ये दोन हजार चारशे चौतीस शेतकरी, तर ठाणेमध्ये चार हजार तीनशे एक शेतकरी, तर रत्नागिरीमध्ये चारशे सोळा एकसष्ट शेतकरी, तर नांदेडमध्ये पाच लाख शेतकरी तर हे पात्र करण्यात आलेले. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे बीड. तर बीड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो बीड जिल्ह्यामध्ये साधारणपणे जी काही स शेतकऱ्यांची आकडेवारी आहे ती सगळ्या जिल्ह्यांपेक्षा जास्त आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये आठ लाख तेरा हजार सहाशे एकोणपन्नास जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. म्हणजे सगळ्यात जास्त जे काही शेतकरी पात्र झालेले आहे पीक विम्यासाठी ते बीड जिल्ह्यातील पात्र झालेले आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो राज्यातील चौतीस जिल्ह्यांच्या हे जे काही पीक विमा वाट वाटपासंदर्भातलं महत्त्वाचं असं दोन हजार चोवीसचं अपडेट होतं तर ते आपण बघितलेलं आहे. यामध्ये आता हेक्टरी आपण जर की किती मिळणार आहे हे बघणार आहोत. तर हेक्टरी जर आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के अग्रिमची जे काही पीक विमा आहे तर तो सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर, ऊग, मूग, उडीद, तर जे काही जिल्हे आहे तर या क काही जिल्ह्यांमध्ये कांदा या सर्व पिकांसाठी पंच्याहत्तर टक्के अग्रिमचा जो काही पीक विमा आहे तो मिळणार आहे. तर सोयाबीनसाठी पाच हजार पाचशे रुपये ते वीस हजारपर्यंत जो काही पीक विमा आहे हा मिळणार आहे. तर त्यामध्ये आणि इतर जे काही पिकं आहे तर त्या पिकांसाठी चार हजार पाचशे चार हजार ते साडेचार हजार इतका जो काही पीक विमा आहे तो मिळ जमा होणार आहे. आणि इतर जे काही पीक आहे त्याच्यासाठी सुद्धा हा पीक विमा जो आहे तो जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चौतीस जिल्ह्यातील हे महत्त्वाचं असं दोन हजार चोवीसचं अपडेट आपण बघितलेलं आहे. तर व्हिडिओ क कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.